अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट हे लग्नबंधनात अडकलेत. अनंत हा भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्ती मुकेश आणि नीता अंबानी यांचा सर्वात धाकटा मुलगा आहे, तर शैला आणि वीरेन मर्चंट यांची राधिका ही मुलगी आहे. हे दोघेही विवाहबंधनात अडकलेत. अनंत अंबानी यांच्या लग्नाचे निमंत्रण भारतातील दिग्गज नेत्यांना देण्यात आलं. त्याप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह राज्यातील बड्या नेत्यांनी या विवाह सोहळ्याला हजेरी लावली होती. त्याचबरोबर हॉलिवूड आणि बॉलिवूडमधील अनेक नावाजलेली मंडळी यावेळेस उपस्थित होती. तर अनंत आणि राधिका मर्चंट हे विवाहबंधनात अडकलेले आहेत आणि या सोहळ्याला मोठ्या संख्येने सर्वच दिग्गज नेते उपस्थित होते. ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. बिग बी अमिताभ बच्चन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच इतरही महत्त्वाच्या व्यक्ती, नेते तसंच हॉलिवूड बॉलिवूडचे कलाकार या लग्न सोहळ्याला उपस्थित होते, हजेरी लावली होती. अमिताभ बच्चन हे कुटुंबियांसोबत होते, सोबत माधुरी दीक्षित सुद्धा या लग्न सोहळ्याला उपस्थित होती.
People in the house, put your hands in the air. People in the house, put your hands in the air.